जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक 17411 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur दरम्यान धावणारी आपल्या सर्वांची लाडकी गाडी महालक्ष्मी एक्सप्रेसबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. 17411 mahalaxmi express ही एक डेली धावणारी गाडी आहे. ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur दरम्यान दररोज धावते. मुंबईवरून या गाडीची डिपार्चर टायमिंग रात्री 8:20 आहे, तर ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 7:20 Kolhapur Railway स्टेशनला पोहोचते. मुंबई ते Kolhapur हे 516 किलोमीटरचे अंतर ही गाडी 11 तासामध्ये 13 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 46 किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसिबल स्पीड ताशी 110 किलोमीटर आहे. मित्रांनो, या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास याला सध्या ICF type rake जोडण्यात येतात, पण लवकरच या गाडीला LHB type rake जोडण्यात येणार आहेत. एकूण 22 कोचची ही गाडी असते. या गाडीचे कोच Kolhapur तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेसबरोबर शेअर केले जातात. मुंबई ते Kolhapur दरम्यान या गाडीला कल्याण लोकोशेडचा WCM 2 किंवा WCM 3 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून ही गाडी दररोज रात्री 8:20 सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी रात्री 8:32 पोहोचते. दादर सेंट्रलवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन रात्री 8:35 ही गाडी दादर सेंट्रलवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे 24 किलोमीटरचे अंतर ताशी 66 किलोमीटरच्या स्पीडने पार करत रात्री 8:57 ही गाडी ठाणे रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 9 वाजता ही गाडी ठाणे रेल्वे स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे 18 किलोमीटरचा प्रवास ताशी 64 किलोमीटरच्या स्पीडने पार करत रात्री 9:17 गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 9:20 गाडी कल्याण जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे ताशी 54 किलोमीटरच्या स्पीडने 46 किलोमीटरचा प्रवास करत रात्री 10:12 गाडी कर्जत जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन रात्री 10:15 गाडी कर्जत जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. मध्यरात्री 12:10 गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 12:15 गाडी पुणे जंक्शनवरून पुढे सातारा रेल्वे स्टेशनसाठी रवाना होते.
पुणे जंक्शन ते सातारा हे 145 किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी 52 किलोमीटरच्या स्पीडने पार करत मध्यरात्री 3 वाजून 2 मिनिटांनी ही गाडी साताऱ्यामध्ये पोहोचते. सातारामध्ये या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी सातारा railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे ताशी 62 किलोमीटरच्या स्पीडने 58 किलोमीटरचा प्रवास करत पहाटे 4 वाजून 2 मिनिटांनी गाडी कराडमध्ये पोहोचते. कराड railway स्टेशनवरती देखील या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 5 मिनिटांनी गाडी कराड railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पहाटे 4 वाजून 24 मिनिटांनी गाडी ताकारी railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 25 मिनिटांनी गाडी ताकारी railway स्टेशनवरून पुढे किर्लोस्करवाडी railway स्टेशनसाठी निघते. 4 वाजून 38 मिनिटांनी ही गाडी किर्लोस्करवाडी railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 40 मिनिटांनी गाडी किर्लोस्करवाडी railway स्टेशनवरून पुढे सांगली railway स्टेशनसाठी रवाना होते. पहाटे 5 वाजून 12 मिनिटांनी गाडी सांगली railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 15 मिनिटांनी गाडी सांगली railway स्टेशनवरून पुढे मिरज जंक्शनसाठी रवाना होते. 5 वाजून 35 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 40 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनवरून पुढे जयसिंगपूरसाठी रवाना होते. 5 वाजून 56 मिनिटांनी गाडी जयसिंगपूर railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 57 मिनिटांनी गाडी जयसिंगपूर railway स्टेशनवरून पुढे हातकणंगले railway स्टेशनसाठी निघते. 6 वाजून 13 मिनिटांनी गाडी हातकणंगले railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 15 मिनिटांनी गाडी हातकणंगले railway स्टेशनवरून पुढे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur साठी रवाना होते. शेवटी 516 किलोमीटरचा प्रवास करत ही गाडी सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur ला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक 17411 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur दरम्यान धावणारी महालक्ष्मी एक्सप्रेसबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.